शिवसेनेचं वसंत गीते यांचं कार्यालय होतं. हे कार्यालय नव्हतं, हे न्याय मंदिर होतं. आणि ह्या न्याय न्याय मंदिरामध्ये गोरगरिबांचे प्रश्न आणि गोरगरिबांचे विषय मार्गी लागत असत. आणि आपण बघितलं असेल पंधरा वीस दिवसापूर्वी कार्यालय तोडलं. आज इथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असलेला, महाराष्ट्राच्या नकाशावर फोटो असलेला तो बोर्ड उतरवला. खरं तर आपण यांना लाज वाटायला पाहिजे, का निवडणुकीला बाळासाहेबांचा फोटो लागतो आणि ह्या ठिकाणी बाळासाहेबांचा फोटो असलेला यांनी आज बोर्ड उतरवला. खऱ्या अर्थाने दुःखाची गोष्ट आहे. पण जरी यांनी आज इथून जरी वसंत गीते यांचं कार्यालय जरी काढलं असेल तर वसंत गीते यांची लोकप्रियता कमी होणार नाही आणि ती लोकप्रियता येता येता विधानसभेच्या निवडणुकीत वसंत गीते यांची काय लोकप्रियता ही ते संपूर्ण नाशिककर जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे बाळासाहेबांचा जो फोटो काढला याची किंमत ज्या राजकारण्यांनी काढला त्या राजकारण्यांना त्याची किंमत निश्चितपणे मोजावं लागेल.
भाऊ, शहरामध्ये इतरत्र मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे, मात्र दिखाऊ कारवाई जी आहे ती शहरात केली जाते, बाकी ठिकाणी मात्र कारवाई दिसत नाही.
शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात आत अतिक्रमण बोकाळलेलं आहे, त्याकडे लक्ष देत नाही. पण आपण बघ बघितलं इथे फक्त केवळ सूडबुद्धीने हे अतिक्रमण का काढण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने त्यांचा निषेध करतोय.